हाय हॅलो नमस्कार. आज चाललेलो आम्ही वन डे ट्रिपला. तर कुठे काही तुम्हाला हळूहळू समजणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, कंटिन्यू करा.
आलो ना आम्ही पण रोड कुठं नाही तर मला माहिती.
तुमच्या घरा शेजारी तरी एकदा येणं झालं का सांगताय? हा बघा किती छान वाटतंय.
अगं
आतमध्ये एंट्री झाल्यानंतर पाहतो तर काय तिकडे भरपूर सारी गर्दी होती आणि बरेच असं पार्किंग, 3-4 पार्किंग फुल झालेली. हे तर आम्ही रोडलाच होतो, रोडला तुम्ही गाड्या पाहू शकता. आणि आतमध्ये आल्यानंतर 2 व्हीलर 4 व्हीलर सगळे 4-5 पार्किंग होते, पूर्ण पूर्ण फुल झालेले. एवढी सारी गर्दी होती. आणि आम्ही गेलेलो संडेच्या दिवशी. तिथले कॉलेज आहे, कॉलेजचं गार्डन वगैरे पूर्ण मैदान हे सगळं फुल झालेलं. आणि तिकडे पार्किंगची वगैरे सोय होती, पण ते पार्किंगच फुल झालेले पूर्ण. आणि ज्यांना लावायला जागा नाही त्यांनी अक्षरशः रोडला गाड्या लावलेल्या. एवढं जास्त तिकडे रविवारी आम्ही ज्या दिवशी गेलो त्या दिवशी पब्लिक होतं. त्यानंतर आम्हाला टेन्शन आलं आतमध्ये गेल्यानंतर काय असेल, कारण एवढी सारी बाहेरच गर्दी, कारण एक गाडीवर एक माणूस तर येत नाही. 4 व्हीलरमध्ये बऱ्याच सगळ्या 4 व्हीलर होत्या. आणि इकडे तिकीट वगैरे घेतलं, आतमध्ये एंट्री केली.
छोटा आहे छोटा.
इथे आपण एंट्री झाल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला जे की पारंपरिक वातावरण होतं, जे की आत्ता राहिलेलं नाही आहे, पण जे जुन्या काळात पारंपरिक वातावरण होतं ते इकडे पूर्णतः पाहायला भेटतं. व्हिडिओमध्ये एवढं सगळं कॅप्चर करता येत नाही, कारण ते अंधार वगैरे पडतोय, तर त्याच्यामुळे मग जास्त काही व्हिडिओमध्ये घेता येत नाही. तर इकडे जेवढं पारंपरिक दिवस होते तर ते पाहायला भेटतात आपल्याला पूर्णतः. ज्या की वयस्कर बायका पहिल्या काळातल्या होत्या त्या कोणत्या प्रकारे जेवण वगैरे बनवायच्या, ते सगळं आपल्याला तिथं पाहायला भेटतं.
हो हो हो.
रितू जा त्यांच्यापाशी, तिथं जा रितू, रितू त्यांच्याकडे जा की.
आज किती?
रेल्वे
फरक पडतो. रात्री कॉल झाला तर सकाळी उठून सगळं मला मॅनेज करावं.
इकडं चल. हे दोघं कुठे? आणि आता चेंज झालेलं आहे इकडं तिकीट नाही, तर आता इथे आम्ही लॉकरच्या चाव्या घेण्यासाठी थांबलेलो, तोपर्यंत आम्हाला पार्कचे ओनर दादा यांची भेट झाली. त्यांच्यासोबत थोडंसं बोललो, त्यांच्यासोबत थोडंफार फोटो वगैरे शूट केले, थोड्याफार गप्पा झाला. त्यानंतर मग आमची लॉकरची चावी घेतली आणि आम्ही निघालो स्विमिंगसाठी.
नाही पुढे येतो
एक्झिटला आलो की चालू करायच्या अगोदरच
आणि झालं, संपलं.
<laughs> संपलं, झालं, चला.
मग आपल्याला ती एक फोटो पडला.
आपण एक फोटो 1000 रुपयाला पडला तो.
हा, हजार कसा 1400 रुपये लेख. आपण असं फिरतो की असं कोणीच फिरत नाही. सगळे तिकडे चालले ना, आपण तिकडे चाललो.
पाय किती भाजत असतील पण.
हा, एक केले.
3.5 झाले. आता तिकडे काय?
काय
अरे अजून फिरू दे. जाऊ मी, जा मग, जा पटकन. ट्रेन कुठे गेली?
तिकिटाचं तरी फिटलं पाहिजे तगे.
हो.
चला पाय चला.
रेल्वे हुकल्प. काय झालं? हो, जुनी शिवले.
दिवा लावायचं विसरलो.
रॉकेल मिळत नाही आता कंदिलाला. ए रे, तू घरात जाऊन.
पुढं फुल जागा आहे, चला चला पटकन.
हे काय चाल बसायचं? हे बाबा बाहेर बघा.
कोणत्या मूवीचा सीन आहे?
सगळं काय नाही, बाय, झालं, बस झालं.
तू
काय आहे हा? जिराफ आहे, जिराफ.
स्पॉटला काय
हा, मग मी काय वेगळं सांग?
अहो तुम्हाला ट्रेन फिरवायला नाही, ते फक्त एक हे आहे, पाय नाही कसाय चौका ही तसं आहे ते.
आपण चाललोय कुठं?
इकडून जायचंय ग.
उतराय कुठं जागा आहे तिथं?
अगं पलीकडून आहे.
यांच्या पैसे द्या म्हणणार तो माघारी माझा जातात.
कुठनं जायचं? तिकडून.
तिकडून फिरून जायचं. ज्यूस घ्यायचा.
हंबीरराव मोहिते.
आता एंट्री झालो.
मोठ्या नाव आहे म्हणून मोठे टाकले.
हे बघा, ही ऍडव्हेंचरची लाईन चालू होती तिकडं.
मोहिते घराणं पण थोडं म्हणजे राजघराण्यातलं दिसतंय.
नाही, त्यांनी बनवलंय स्वतःचे क्रेडिट. राजघराण्यातले नाही.
हे हात धुवायचं नाही म्हणावं.
पैसे.
त्यानंतर आलो जेवण करायला. अगोदर म्हटलं जेवण करून घ्यावं, कारण बराच वेळ फिरून फिरून झालेला. तर मग अगोदर जेवण करायला आलो.
पाणी बॉटल. आता परत इथे यायचं नाही आपल्याला, डबलला तिकडे जायचं. होय, रिपीट रिपीट के लिए किधर जाना पड़ता है?
शिरा भेटत नाही, शिरा लय छान असतो पण परत परत भेटत नाही.
तुम्हारे लिए किधर जाना पड़ता है? रिपीट यायचं म्हणजे कुठं इधर ही आना पड़ता है.
हळूच होता भातामध्ये रस्सा सांडून, रस्सा सांडू नका बाहेर हो. सौमी <laughs> मला पण वाढा. संपलं. मीठ घे की, लागलंच तर.
मीठ नाही लागत.
लागलंच तर काय सांगावं, एकाच्या ताटात घे.
इथंच बसतो काय का? इथंच बसतो.
पलीकड का?
इथं इथं बस इथं.
तिथं थंड आहे जरा थोडं, तिकडे काहीच नाही, बंद पडलं तिकडे. तू जेवणार ना, खाणार ना, आईस्क्रीम आईस.
फायनली सगळं फिरून झालं. झालं ना फिरून? नाही, आता बोटिंग बोटिंग राहिली की बोटिंग बोटिंग राहिले. आता बोटिंग झालं की मग सगळं
हे अरे ते फोटो काढायला लावलेलं त्याकडून घ्यायचं राहिला की.
ते तिकडच असेल फोटोवाला.
राहू द्या, येईल रील्स वर.
<laughs> आपल्या आहे या पॉइंट येऊन थांबलो आपण हा.
तिकडे ह्याला जायचंय ना, हा ना,
कुठं बोटिंगला जायचं की बोटिंगला पाळणा
आता इकडे आधी ते हे द्यायच्यात की लॉकर चाव्या,
लोकांच्या
5:30ला बोटिंग बंद होतं.
लॉकर चावी देऊ नये की
लॉकरच्या चाव्या.
ते त्यांना तिकडे जायचं.
दिलं
सरका सरका जरा साईडला सर.
आहे दुसरं
काय
कोणाला बसायचंय?
रोलर कोस्टर आहे, सगळं आहे.
मला तर नाही बसायचं.
काय बस कर.
रोलर.
डोकं लावा या मोठं
ज्यादा
थांब की त्यांना जाऊन येऊ दे, मग आपण जाऊया. त्यांना जाऊन येऊ दे. <laughs> टाटा टाटा कर. टाटा. <laughs> का? आणि मग व्हिडिओ घेतला, मग जायचं आपण. तो चालू झालं तो मम्मी आणि पप्पा तिथं बसलेत. तो वर गेली, वर गेली वर.
वर पप्पा कसं जातात वर बघायचं का तुला? तो पप्पा तिथं बसल्यात, गेलं वर, दिसलं का वर गेलं? तो बघ वर गेलं, <laughs> गेलं वर पप्पा. पप्पा पप्पा दिसले का पप्पा? ते बघ पप्पा. हा. पप्पा ते बघ आले माघारी. ओ पप्पा, मम्मी पप्पा उलटे झाले, गोलच फिरायला लागले. बाबू या बाबू. राम राम आता.
तर नाही गाणी शिवाय दिलं.
मम्मीचे केस उलटे झाले. फिटले का 1400? अजून राहिले का? त्यानंतर फायनली सगळं फिरून झालं आणि बाहेर निघालो. बाहेर सगळ्याच चाललेले, 6ला बंद होतं. खूप खूप आणि खूप छान छान वाटलं गेल्यानंतर, एकदम फ्रेश माइंड झालं. तर आता चला, आता सगळे रिटर्न चाललेले.
नको आता बाहेर जायला.
आता जायचं घेऊन नियम.
अहो विचार केला ना.
हम जाताना घेऊया. कुठं चालली?